महाराष्ट्रामध्ये मोलमजुरी करतो, तो मनुष्य महाराष्ट्रामध्ये येऊन आम्हाला ज्ञान देतो, बटेंगे तो कटेंगे. किती अजब गोष्ट आहे बघा तुम्ही. अरे बाबा, वाटणारे बी तुम्हीच आणि काटणारे बी तुम्हीच. हा मुद्दा मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या. शेकडो नाही हजारो वर्षापासून ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आणि अतिशूद्र त्या वाटण्या कोणी केल्या? हे योगीच्या बापजाजांनीच केल्या ना, हे अमित शहाच्या बापजाजांनीच केल्या ना, हे आर एस एसच्या बापजाजांनीच केलं ना ह्या वाटण्या. म्हणजे वाटणारे तुम्ही, काटणारे बी तुम्हीच, आणि तुम्ही आम्हाला आता भीती दाखवताय बटेंगे तो कटेंगे. आणि एक साधू वेशातला मनुष्य अशी विषारी भाषण करतो महाराष्ट्रामध्ये येऊन, मी ह्याचा तीव्र निषेध करतो. आणि तो योगी उत्तर प्रदेशमध्ये सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डर असताना स्वतःचा बुलडोझर चालवतो आणि लोकांची घरं पाडतो. हा भाजपचा उत्तर प्रदेशचा मुख्यमंत्री ही यांची थिअरी आहे. आता ह्यानंतर पंतप्रधान मोदी ते काय म्हणतात, एक है तो सेफ है, एक है तो सेफ है, एक है तो सेफ है म्हणजे काय? मोदीचं जे वाक्य आहे तेच वाक्य हे आहे मोदीचं, एक है तो सेफ आहे म्हणजे काय? मोदी, अडाणी, नंतर अमित शाह, नंतर अजित डोभाल आणि हे माधवी पुरी बुच जी सेबीची चेअरपर्सन आहे, हे पाच लोक एकत्र आहे की ज्यांनी सबंध देशाचा वाटोळ केलेला आहे. पब्लिक अकाउंट कमिटीने माधवी बुचला लोकसभेमध्ये बोलावलं होतं त्या कमिटी पुढं, ती बाई त्या कमिटी पुढे हजर झाली नाही. प्रचंड घोटाळा ह्या माणसाने केलेला आहे मित्रांनो. म्हणून हा मोदी म्हणतो एक है तो सेफ है. मुघल काळापेक्षा जास्त अत्याचार गेल्या दहा वर्षामध्ये होत आहेत. या ठिकाणी बरेचसे मुस्लिम बांधव वगैरे आहेत, त्यांनी बघावं देशामध्ये काय चाललंय ते. हे मुघल काळाची फार म्हणजे टिंगलटवाळी करतात आणि मुघलांनी खूप अत्याचार केले असं म्हणतात. माझं असं म्हणणं आहे की मुघल काळामध्ये जेवढे अत्याचार झाले नव्हते तेवढे ह्या दहा वर्षामध्ये ह्या देशामध्ये अल्पसंख्याकांवर होत आहे.
अमित शहाचं तीनशे सत्तर कलम, हे तीनशे सत्तर कलम तुम्हाला माहिती आहे काय आहे ते? अमित शहाचं तीनशे सत्तर कलम काश्मीरमध्ये, इथं महाराष्ट्रामध्ये नाही. महाराष्ट्राच्या मुद्द्याबद्दल बोला, महाराष्ट्राच्या समस्याबद्दल बोला, तीनशे सत्तर कलम तुम्ही काश्मीरमध्ये बोला. नंतर आता हे ट्रिपल तलाक आहे. या ट्रिपल तलाकमध्ये नवऱ्यानं बायकोला तलाक दिल्यानंतर त्याला जेलमध्ये पाठवायची अशी तरतूद आहे. अत्यंत बेकायदेशीर हे ट्रिपल तलाक ट्रिपल तलाकचा कायदा आहे. महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री की जो पूर्वी मुख्यमंत्री होता, त्याच्या एवढा विचारी माणूस भाजपमध्ये दुसरा कोणी नाही. महाराष्ट्राचं गेल्या.